हे पहा मित्रांनो, संध्याकाळचे चार चोपन्न झालेले आहेत. चार चोपन्न झालेले आहेत. तर आपण आज उडीद काढला बरं का, अकरा वाजल्यापासून काढला. आता अडीच वाजेपर्यंत एक झालं तुकडा आणि वरचं पण तुकडं झालं. थोडंसं हे लिंब आहे ना, हे लिंबाचं झाड, हे लिंबाच्या झाडापासून असं इकडचं एवढं राहिलं आहे. एक तासाचं काम राहिलं आहे, अर्धा अर्धा पाऊण तासाचं. हे बघा इकडून, हे बघा इकडून इकडं वरच्या तुकड्याचं राहिलेलं आहे काम. एकटीने एवढा उडीद काढला सगळा, एवढा सगळा उडीद आपण काढला बघा. अर्धी भगर कापली त्यांनी. भगर काय मला कापता येत नाही, मला हे कापायचं काही येत नाही. यायला म्हणजे मग टाईमपास होईल, कापायला गेलं ना टाईमपास होईल ना. आता विळा बिळा लागेल, विळ्याने काहीच मला विळा धरताच येत नाही हातात. एवढी सगळी भगर झाली आपली काढायची. हे एवढं सगळं उडीद झाला आपला काढायचा. आणि पुढे पण थोडा राहिला हो, पाऊस आला, पावसाने सगळा गोंधळ करून ठेवला आहे, पावसाने सगळा गोंधळ केलेला आहे. संध्याकाळचे चार सत्तावन्न झालेले आहेत आता, चार वाजून सत्तावन्न मिनटं झालेली आहेत. हे बघा, एक तासाचं राहिलं आहे फक्त आपल्याला, एक तासाचंच राहिलं आहे पलीकडे, एकच तासाचं काम राहिलं आहे. एक तास जर पाऊस नसताना ना एवढा मी सगळा काढला असता. मी विचारच केला, हे उडीद काढ्यापर्यंत, काढून झाल्यापर्यंत, हो, काढून होईपर्यंत थांबायचंच नाही आहे. एक पात अशी नेली तर एक पात वरनं अशी आणली ना, उडीदच काढायचं होतं. आणि एका पातातच मी वरचा आणणार आहे. बस नाही, बसायचं नाही आपल्याला टाईमपास करत. आणि सगळं काढलं, त्यांना असं वाकून काम होत नाही आहे. त्यांना म्हटलं तुम्ही बसले बसले तुम्हाला जेवढा काढायचं तेवढा काढा. तर हे फक्त हे त्यांनी असं एक अर्धा तास असं एवढंच काढलं, असं हे इथून तिथून, बाकी मी सगळा काढला पटापट पटापट. आणि हा पण राहिला आहे आता, हा सकाळी म अर्ध्या तासामध्ये काढेन. आता काय एक तास मी का म्हटलं तुम्हाला, कारण की आपण दिवसभर काम करतोय ना, एवढी एनर्जी राहत नाही आहे. सकाळी सकाळी अर्ध्या तासात होऊन जाईल ते. माझं कसं असतं, फटाफट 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 काम करायचं, करून बसायचं, काम ठेवून ते उगंच वाटतं मला. तर आज आहे गोकुळ अष्टमी, कृष्ण जन्म. कृष्ण जन्माच्या तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा. छोटासा लड्डू गोपाल सगळ्यांच्या घरी असतो, माझ्याही घरी आहे, यंदाच आहे माझ्या घरी, एवढ्या वर्ष माझ्या घरी नव्हता. तर आता बघू आता काय होते, गावात जाणं होते का काय. मग कृष्णाचा जन्म, मग घरी यायला आपल्याला एक वाजल, मला सोबत कोणी आहे नाही, सो सगळ्या गोष्टीचा विचार करूनच मला निघावं लागेल. कारण का मी एकटी जाऊ, त्यां ते आले मागणं तर बरं होईल गाडी घेऊन. गाडी पण आपली चालली, आज गाडीच आपली बंद पडली, काय माहिती काय झालं आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई.
आता मला तर विचार आहे माझा गावात जाण्याचा, काय माहिती हे कन्हैया काना काही कर पण मला घेऊन चल गावामध्ये. आज मला आमच्याकडे खूप छान भजन वगैरे असतं, सगळे उत्सव साजरे करतात, भजन कीर्तन पाळणा वगैरे तिकडे असतो असं म्हणतात. आता बघू काय होते. मी तर फार प्रयत्न करेन जाण्याचा, कारण का मी आता उपवासाची, आता मी खीर करणार आहे, साबुदाण्याची खीर करणार आहे आणि त्यांच्यासाठी मी स्वयंपाक करून ठेवला आहे. नाहीतर अजून लवकर झालं असतं, सकाळ सकाळी लागले असते. उगाच दोन तास गेले सकाळचे वाया माझे, अकरा वाजता गेले काढायला. पा पावसाचं चित्र आज ते म्हणाले काढूच नको, आपल्याला ना दोन दिवसाच्या नंतर काढायचं आहे. म्हटलं पावसाचं काय सांगताय, गणपती आलेत, लागून राहिला तर परत असंच असंच फीस फीस. उद्याचे दिवस इकडचं झालं की मग परवा आपल्याला तिकडे जायचे तळ तळ्याच्या पावात, मग परवा तिकडचा काढायचा. मग तिकडे काय सांगता येत नाही किती दिवस लागतील ते, दोन दिवस लागतोय काय एक दिवसामध्ये झालं तर बरंच होईल. खूप लवकर जायचं तिकडे पण. मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजून तेवीस मिनटं झालेली आहेत, पाहू शकता सहा वाजून तेवीस मिनटं. पाऊस बघा असा असा येतोय पाऊस, काय करावा. गावात जायचं आहे, गाडी पण आपली चालू होत नाही, गाडी थंड झाली त्याच्यामुळे सकाळी अर्ध्या रस्त्यामध्ये गेली आणि बंदच पडली. आता गाडी चालू असते तर मी एकटी गेली असते सावकाश सावकाश, आणि येताना मग येताना कोण ना कोण असतंच अर्ध्या रस्त्यापर्यंत. आज पोथी लवकर लावणार आहे, पाचलाच सुरू झाली असती, झाली असेल केव्हाच. मग आज भजन श्रीकृष्णाचं आणि श्रीकृष्ण जन्म एवढं सगळं, तर काय आता आपल्याला जायलाच होत नाही, यायला कोणी बरोबर नाही आहे. रात्री एवढं एक वाजतील घरी यायला, बाराला भजन, बाराला जन्म झालं की भजन बंद, मग पाळणा वगैरे घेतील महिला, मग साडेबारा तर तिथेच वाजतील आपल्याला. मग माझ्याबरोबर कोणी नाही आहे, काय माझं जाणं होणार नाही, मग फार अबसेंट झालेली आहे मी. मित्रांनो आता गा गावात जाणंच होत नाही आहे, असा पाऊस पण आला ना आपली गाडीच बंद आहे. आणि रात्री बाराला जन्म होणार आहे तर बारा वाजेपर्यंत भजन चालेल. आता अध्याय पाचला घेणार होते, अध्याय पण झाला असेल. आणि मग अध्याय झाल्याच्या नंतर सहा सात सहा साडेसहा सातपर्यंत अध्याय होईल, आरती होईल. मग आठला ग्रामदेवतेची आरती, सात वाजता बायकांचा हरिपाठ, आठला ग्रामदेवतेची आरती, नऊ वाजता पुन्हा भजन होईल, नऊ साडेनऊला. आणि बारा वाजता कृष्णाचा जन्म झाला की भजन बंद होईल, पुन्हा पाळणा गाणे हे ते होणार. मग मला यायला साडेबारा एक वाजतील आणि यायला पण सोबत कोण नाही, आमचे हे पण नाही, गाडीच नाही, त्यांना तर चालायलाच होत नाही. मी तरी चालते पण तिथं चालतच नाही, काय करावं गडे. जन्माष्टमी असल्यामुळे सगळं सावळं सावळं झालेलं आहे, घननिळा. आणि पहा आता हे पहा, मी पण निळी, घननिळा आणि जन्मना जन्माला येणाराही सावळा घननिळा म्हटलं हे काय सावळापणा सगळ्याला येतो. आणि आपण जेव्हा वारीला जातो ना, वारीला कितीही चांगला माणूस असू दे तो काळा पडतोच. पांडुरंग स्वतःच्या रंगामध्ये त्याला समावून घेतो सगळ्यांनाच. असं असं माझं मत आहे बरं का, बाकीचं मला काय माहीत नाही. बघा असं वातावरण आहे, संध्याकाळचं वातावरण आहे. माझं सगळं लक्ष तिकडेच लागलेलं आहे. काल पण मी गेले नाही, परवा पण गेले नाही. ह्या पावसामुळे गाड्या गाडी फिसलते ना, छोटी गाडी आहे. आणि गावामध्ये एक वडा आहे, तिथं काय ब्रिज झाला नाही, ब्रिज होणार आहे पण कधी होणार आहे काय माहिती. आणि आमच्या इथून पण थोडंसं मोठ्या गाड्या जाऊन जाऊन खड्डे पडलेत, तर तिथं म हिरोंडा वगैरे असेल तर जाते मोठी, आपली गाडी जात नाही. तरी पण मी मी पाय टेकीत टेकीत व्यवस्थित जाणे जाणार आहे सावकाश सावकाश. पण गाडी बंद आहे तर कशी जाऊ, माझं सगळं लक्ष आहे तिकडं, मला वेध लागलेला आहे सगळा तिकडचा. असं काही घरामध्ये मन लागत नाही मग असं. आणि पिसळलेल्या कुत्र्याने एक हैराण करून सोडले, काय ना काय ऐकायला येतं. आता ह्या वस्तीवर नंतर त्या वस्तीवर, तर नंतर त्या वस्तीवर तीन चार जणांना चावले, जामखेडमध्ये घेतच नाही, डायरेक्ट पुणा नगर. रात्री पण एक जणाला चावलं वाटतं, काल दिवसातनं दोन तीन जणाला चावलं आणि सगळेजण टपलेत त्याला मारायला. मला फार हळहळ व्यक्त का पिसळलं, मी विचारलं की त्यांना काय जखम वगैरे झाली का, ते ते त्याला ते म्हणतात जखम नाही झाली. मी जेव्हा सकाळी गेले होते ना आज सोमवार आहे आज, तर एक जण ते पिल्लू होतं कुत्र्याचं आणि एक व्यक्तीने दांडकं काढलं. ते पिल्ले एवढी घाबरतात, ते पिल्लांना नुसते फासळ्या दिसतात, अशा बरगड्या दिसतात पिल्लांच्या. आणि मी म्हटलं का मारता त्याला, त्याने काय केलं आहे, तर मला म्हणाले नाही हे जी आईच पिसळली, हा पिल्ला आली मग त्यांची आई इकडे येईलच. मी म्हटलं ती का पिसळली, तिला कोणीतरी मारलं ना ते घाव झाला म्हणून. ते म्हणले काय नाही मारले बिरलं काय नाही, तिला कुठली जखम नाही, पण ती पिसळली. का पिसळली असेल बरं? अहो त्या मु ते पिल्ले आहेत ना, त्याला कोणी उभाच राहून देत नाही आहे. दोन तीन वेळा मी पाहिलं. गेल्या वेळेस एक लक्ष्मी आईची जत्रा यात्रा काय होती तेव्हा मी देवापुढचे नैवेद्य आणून तिथे टाकून आले त्यांना. ते कुत्रे आपल्याला बघून एवढं घाबरतात ना, फक्त आपण दिसलो का असं शेपूट खाली धूम ठोकतात, लगेच पळून जातात. याचा अर्थ त्याला कोणीतरी मारत असेल हो, इकडे नको येऊ, तिकडे नको जाऊ, इकडून टोला तिकडून टोला, काय मिळतं हो त्या मुक्या प्राण्यांना मारून. हे बघा हे त्रास देतात ना त्या पिल्लांना, म्हणूनच त्यांची आई पिसळलेली असावी मला असं वाटतं. एवढं सगळ्यांना कोण सांगणार, हे सगळं आपल्यापर्यंतच मर्यादित आहे, सगळ्यांना कळायला पाहिजे, असं नाही केलं पाहिजे. मला फार त्रास होतो या गोष्टींचा आणि मला ना इतकी त्या कुत्रीची काळजी आहे ना, ती कुत्री चावली पण माणसांनी उपचार केला बरं का, फार त्रास झाला भयंकर, असं नाही करा व्हायला पाहिजे. पण त्याला पण कुठेतरी आपण जबाबदार आहोत. आता त्यांना जामखेडला पुण्याला नेलं, आले माणसं व्यवस्थित आले, तर आता हिला दिसले ना तर सगळे ही कुत्रीला हे मारून टाकलो असं सगळ्यांनी विचार केला की आपण तिला सगळ्यांनी मारून टाकू, दांडकी असं तसं त्यांची चर्चा आहे, सगळ्यांनी एकत्र या. तर मला एकदम मला फार म्हणजे भयंकर त्रास होतो ह्या गोष्टीचा.
मारण्यापेक्षा मला वाटतं तिला एक फोन कला करावा वरती हॉस्पिटलला वगैरे, किंवा असे काय करतात ना ते डॉक्टर वगैरे आहेत, तर ते करतील काहीतरी त्याचं उपाय, असं मला वाटतं. मारू नये हो, जीव मारू नये. आपल्याला कुठल्याच प्राण्याला जीव मारण्याचा अधिकार नाही आहे. मित्रांनो, दहा वाजून चौदा मिनटं झालेली आहेत आणि मी एकदम बोर झाले. पिक्चर पण काय बघूशीच वाटत नाही, मन लागत नाही आहे. आणि सगळं मन माझं गावामध्ये. खूप छान भजन कीर्तन, पाळणं सजवलेला आणि लड्डू गोपालला आज पाळणा पाळण्यात घालतील. मी घरी माझ्याकडे पाळणा नाही आहे, आणायचा राहून गेला माझा. मुंबई यात्रेमध्ये मला दिसलेला, पण तो काय माझ्या मनासारखा नव्हता, कारण का वस्तू आपण एकदाच घेतो. मला असा मस्तपैकी स्टँडवाला झुला पाहिजे, असं त्याला स्टँड, त्याच्यानंतर पाळणा वरती हे असं मला असं छान पाळणा पाहिजे. तसं काय पाळणा नव्हता ना, उगाच काहीतरी आणून काही उपयोग नाही. मग मी काय केलं माहिती आहे का, स्कार्फ असतो ना, नवीन स्कार्फ आहे, <laughs> सॉरी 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 नवीन मास्क आहे, त्याचा मी घरातल्या मंदिरा इकडे इकडे बांधले आणि त्याला थोडीशी फुलं लटकवली. साधारण आहे पण तसंच मी करणार आहे आता. आणि बारा वाजले की लड्डू गोपालला अभिषेक घालणार आहे दुधाचा, दह्याचा, आणि नंतर मग त्याला पाळण्यामध्ये घालणार आहे मी आता. मग तोपर्यंत मी एकटीच जागी आहे, जागी आहे मी. बारा वाजेपर्यंत राहावं लागेल जागा मला.
कृष्ण मंदिर बनलेलं आहे अशा प्रकारे. आणि दुधामध्येच थोडंसं किंचित हळदी वगैरे टाकलेलं आहे. अरे बापरे, अरे बापरे.
अशा प्रकारे मी पाळणा ह्याला पाळणा केलेला आहे बघा. गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या, पाळण्याच्या खालनं असं टाकतात ना, तर पाळण्याच्या खालनं असं असंच मी करायला लागलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे मी घरीच साधे सिंपल जन्माष्टमी साजरी केलेली आहे. कारण का आज मोठा प्लॅन होता, गावामध्ये मोठा पाळणा असतो आणि खूप काही बाया पाळणा वगैरे म्हणतात बायका, पण तसं काही पावसामुळे, पावसाअभावी आणि गाडी पण बंद पडल्यामुळे मला जाता आलं नाही, सो मी गेली नाही आहे. तर मित्रांनो, वेळ झाली आता आपल्या था इथे थांबण्याची. मी मीरा ताई तुमची रजा घेते. इथेच तुमचे पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि हां, स्किप न करता व्हिडिओ पाहिल्यामुळे तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. बाय बाय मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. Take care.